आता तुम्ही जे म्हटलं की अगदी लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या चुलीपर्यंत असणारा व्यक्ती असलं पाहिजे, तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही त्या पद्धतीने जनसामान्यांपर्यंत पोहोचलेले आहात?
निश्चितच आता सरकारच्या जितक्या योजना आहेत, जसे एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण आहे, ते मी योजना घराघरापर्यंत अकोटमध्ये पोहोचून दिलेली आहे. कामगार योजना आहे, त्या माध्यमातून मी घराघरापर्यंत ते योजना पोहोचून दिलेली आहे. वयस म्हणजे सरकारची जितकी योजना असतील त्या योजनेमार्फत अकोटात मी प्रत्येकाच्या घरापर्यंत तर गेलेलीच आहे. पण मला नाही वाटत की आता जे पुढे उमेदवार राहतील त्याच्यातून एकही महिला हे घरापर्यंत किंवा जे सरकारी योजना आहेत त्यांनी ते राबवले असतील किंवा लोकांच्या जनतेपर्यंत पोहोचवले असतील असं मला वाटत तर नाही आहे अजूनपर्यंत.
पण तुम्ही ज्या वॉर्डामधनं लढत आहात तर त्या ठिकाणी बहुल जर मुस्लिम वोटर्स असतील तर त्यांची तुम्हाला कशा प्रकारे साथ आहे?
जे मुस्लिम समाज असो, लोहार आहे, कुंभार आहे आणि बरेचसे असे अल्पसंख्याक लोक आहेत, ते निश्चितच माझ्या पाठीशी राहतील. कारण की प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने मी त्यांच्यापर्यंत गेलेली आहे, ते माझ्यापर्यंत आलेले आहेत. अकोटची जनता माझ्या पाठीशी राहील इतकी गॅरंटी तर मला आहे.